ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शहापूर सापगाव रस्त्यात खड्ड्यात बसून प्रहार करणार गांधीगिरी आंदोलन, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांचा इशारा. शहापूर सापगाव या शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या मार्गाची खूपच दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं अनेक अपघात देखील होत आहेत. म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीनं रस्ता सुव्यवस्थित करावा, अन्यथा खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात येईल, असं आज एम एस आर डी सी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलंय. शहापूर मुरबाड कर्जत खोपोली या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस अ चं काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास विभाग महामंडळ यांच्या आधिपत्याखाली करण्यात येत आहे. सापगाव ते शहापूर या रस्त्यावर लिबर्टी जवळ व गोठेघर घोरपडी पुलावर जीवघेणे खड्डे पडलेत. या मार्गावरून तालुक्यातील बहुतांशी जनताही प्रवास करते. या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अनेक अपघात होऊन प्रवासी जायबंदी झालेत, त्रस्त झालेत. याबाबत अनेक सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विविध पक्षातील पदाधिकारी यांनी पत्रव्यवहार करून देखील एम एस आर डी सीचे अधिकारी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. म्हणून सदर रस्ता येत्या सात दिवसांच्या आत येण्या जाण्यासाठी व्यवस्थित केला नाही तर शुक्रवारी चार जुलै रोजी ठीक अकरा वाजता प्रहार जनशक्ती पक्षातर्फे खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी दिला. शहापूर तालुक्यातील सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांनी सदर आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. याप्रसंगी सल्लागार वामन केदार, रामचंद्र मडके, प्रवक्ते विनायक बोंद्रे, संघटक विजय हरणे, सहसंघटक प्रवीण अंदाडे, युवा सहसंघटक निलेश बोटकोंडळे, युवा संघटक मयूर किरपण, विभाग प्रमुख हरिश्चंद्र विशे, भावेश फरडे यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
शहापूर सापगाव हा शहापूर तालुक्यातील मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरनं दररोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. त्यामध्ये रिक्षा चालक असतील, महिला असतील, नोकरवर्ग असेल, अनेक प्रवासी यावरनं प्रवास करत असतात. मात्र या रस्त्याची गेली अनेक वर्षे दुरावस्था झालेली आहे. आता पावसाळा सुरू झाल्यामुळे तर खूपच रस्त्यात खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक व अपघात देखील होत आहेत. अपघातामध्ये अनेक प्रवासी जायबंदी देखील होत आहेत. म्हणून आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने आज तालुक्याचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक आणि एम एस आर डी सीचे अधिकारी यांना आम्ही पत्राद्वारे एक निवेदन दिलेलं आहे की येत्या सात दिवसाच्या आत आपण शहापूर सापगाव शहापूर सापगाव हा या रस्त्याची चांगल्या पद्धतीने दुरुस्ती करावी, जेणेकरून प्रवाशांना जाण्यायेण्यासाठी तो रस्ता सोपा होईल. आणि जर आपण सात दिवसाच्या आत व्यवस्थित रस्ता केला नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने येत्या शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी आम्ही शहापूर सापगाव रस्त्यावरील खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन कर करणार आहोत. आणि या आंदोलनामध्ये मी शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील प्रवाशांना विनंती करतो, सर्वपक्षीय लोक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, की आपण हा जनसामान्यांचं आंदोलन समजून आपण या आंदोलनामध्ये उत्स्फूर्त भाग घ्यावा.